विवान जोरात ओरडायला लागला, आपल्या गाडीचे गेट ओपन करायला लागला, पण त्याच्या गाडीचं गेट ओपन होत नव्हतं. विवान खूप प्रयत्न करू लागला, पण गाडीमधून बाहेर त्याला येताच आला नाही आणि ती मुलगी जोर जोरात हसायला लागली. हसता हसता म्हणली की तू कितीही प्रयत्न कर, तुझा जीव आज जाणं पक्क आहे. अंदाजे रात्रीचे बारा ते साडेबारा वाजले असावेत आणि विवान फुल पार्टी करण्यामध्ये मग्न होता. तेवढ्यात विवानच्या मोबाईलवर एक कॉल येतो. विवान आपल्या खिशातून मोबाईल काढतो आणि बघतो तर तो कॉल त्याच्या वडिलांचा असतो आणि विवान रागाने त्याच्या वडिलांचा कॉल कट करून टाकतो आणि लगेच एक एस एम एस त्या विवानच्या मोबाईलवर परत येतो त्याच्याच वडिलाचा. त्याच्यामध्ये असं असतं की विवान बेटा, रात्रीचे बारा वाजून जात आहेत, असं वाटत नाही का की तू घरी यावं म्हणून? विवान रागाने मोबाईल स्विच ऑफ करतो, खिशामध्ये टाकतो आणि आपल्या गाडीकडे निघतो घराकडे जाण्यासाठी. आता विवानचं आणि त्याच्या वडिलांचं अजिबात पटत नव्हतं. दोघांच्या मधात छत्तीसचा आकडा होता, कारण की विवानचे जे वडील होते ते नेहमी बिझनेसच्या कामामध्ये व्यस्त असायचे. विवानला थोडासुद्धा टाईम त्याचे वडील देत नव्हते आणि त्याच कारणामुळं विवानच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल राग निर्माण होऊ लागला. विवान तरसायचा. नॉर्मल जशी मुलं त्याच्या वडिलांसोबत बसतात, खातात, बोलतात, डिस्कशन करतात कोण्या गोष्टीचं, तसं विवानलाही वाटायचं की माझे वडील माझ्यासोबत तसं राहावेत, पण ती सिच्युएशन त्यांच्या घरात नव्हतीच. त्यामुळं विवानच्या मनामध्ये खूप राग होता त्याच्या वडिलांबद्दल. आणि विवानला माहीत होतं की वडिलांच्या मोबाईलवरून आईनेच मला कॉल केला असेल आणि तो एस एम एससुद्धा आईनेच केला असेल. ह्या गोष्टी विवानच्या डोक्यामध्ये फार घुमत होत्या आणि त्या गोष्टीमध्येच विवान रागारागामध्ये आपली गाडी काढून आपल्या घराकडे निघाला होता. थोड्या अंतरावर जाताच विवानची नजर रोडच्या साईडवर उभ्या असलेल्या एका मुलीवर पडते की जी मुलगी प्रत्येक गाडीला हात दाखवते, त्या रोडनं जाणाऱ्या प्रत्येक गाडीला, आणि हेल्प मागण्याची प्रयत्न करते, तरी पण एकही गाडी त्या मुलीसमोर थांबत नाही. विवान विचार करतो की ही मुलगी प्रत्येक गाडीला हात का दाखवत असेल. नंतर त्याचं दुसरं मन म्हणतं की मुलीला काहीतरी एमर्जन्सी असेल, काहीतरी अडचण असेल, काहीतरी मोठी प्रॉब्लेम असेल, तेव्हाच तर ही मुलगी प्रत्येक गाडीला हात दाखवते. आणि प्रत्येक गाडीवाला हाच विचार करत असेल की ही मुलगी थोडीशी अलग कॅटेगरीमधली आहे की जी की प्रत्येक गाडीला हात दाखवते. पण तिच्या तोंडावरून असं वाटत नव्हतं की ती मुलगी त्या कॅटेगरीमधली असेल. तिचं राहणीमान, तिच्या अंगावरचे कपडे खूप व्यवस्थित दिसू लागले, जसं की एखादी सं चांगल्या संस्कारी मुलीसारखी ती मुलगी दिसू लागली. पण एकही गाडी थांबत नव्हती. विवानला वाटलं की कदाचित एखादी हॉस्पिटलची जर इमर्जन्सी प्रॉब्लेम असेल तर तिला किती अडचण होत असेल, आणि असंही संस्कारी मुलगी या टायमाला रोडच्या साईडला कुण्याही गाडीला हात दाखवत नाही, तिची काहीतरी प्रॉब्लेम असेलच, कदाचित हिनं जर मला हात दाखवला तर मी शंभर टक्के माझी गाडी तिच्यापाशी थांबवल. विवानने असा विचार केला आणि विवानची गाडीसुद्धा हळूहळू समोर जाऊ लागली आणि त्या मुलीने जसं प्रत्येक गाडीला हात दाखवला तसाच हात विवानच्या गाडीला सुद्धा दाखवला.
हात दाखवल्याच्या नंतर विवानची गाडी तिथं थांबते तिच्या समोर. समोर थांबल्याच्या नंतर ती मुलगी विवानच्या कारपाशी येते. विवान आपला कारचा जो काच असतो, विंडो असतो, तो ओपन करतो. ओपन केल्याच्या नंतर ती मुलगी पटकन विवानला म्हणते की सर प्लीज माझी हेल्प करा ना, मला अडचण आहे, मला खूप एमर्जन्सी आहे, मला थोडं समोर जायचं आहे, प्लीज सर, कुणीच गाडी थांबवत नाही आहे, तुम्ही थांबवली, प्लीज सर तुम्ही माझी हेल्प करा, प्लीज प्लीज तुमच्या पाया पडते सर, मला खूप गरज आहे तुमच्या हेल्पची, मला लिफ्ट पाहिजे सर प्लीज. विवान म्हणतो की अरे काही प्रॉब्लेम नाही मॅडम, तुम्ही इतकी रिक्वेस्ट नका करू, बसा बसा, काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला जिथं जायचं आहे तिथं मी तुम्हाला सोडून देईल, बसा पटकर बसा गाडीमध्ये. ती मुलगी मागचं गेट उघडते आणि मागच्या सीटवर बसते. थोड्या अंतरावर जाताच विवान तिला एक प्रश्न विचारतो की मॅडम तुम्ही इतक्या संध्याकाळी या जागेवर उभे आहात, गाडीला हात दाखवतायत, काही प्रॉब्लेम झाली तर एकल्याच आहात, तुमच्या सोबतीलाही कुणी नाही आहे, पुन्हा तुमचा गैरफायदा उचलला किंवा तुमच्यासोबत अनहोनी काही घडली तर जबाबदार कोण राहणार? एवढ्या संध्याकाळी तुम्ही इथं थांबतायत, टाईम पण असा नाही ना की दहा अकरा वाजतायत, बारा एक वाजतोय, या टायमाला तुम्ही हात दाखवतायत. ती मुलगी म्हणते नाही नाही, तसला काही प्रॉब्लेम होत नाही माझ्यासोबत, कारण की गेले दहा वर्ष झाले मी नेहमी रोज असाच हात दाखवते गाडीवाल्यांना, आणि हां माझ्यासोबत ना फक्त एकदाच प्रॉब्लेम झाली होती, ज्या वेळेस माझ्या बॉयफ्रेंडने मला त्या जागेवर सोडलं होतं, जेव्हा तो आणि त्याचे चार पाच मित्र मिळून माझ्यासोबत त्यांनी माझा गैरफायदा उचलला, मला मारलं आणि त्या रोडच्या साईडला टाकलं. मी जिवंत होते, फरकटत फरकटत रोडवर आले, मी प्रत्येक गाडीला हात दाखवू लागले, पण कोणतीही गाडी थांबली नाही. स्पीड कमी करायचे, माझ्याकडे बघायचे आणि निघून जायचे. माझा अर्धा उघडा असलेला अंग बघून थोडे बघायचे आणि निघून जायचे. काय माहीत त्यांना काय वाटायचं की आनंद घ्यायचे. पण त्या दिवसपासून आजपर्यंत म्हणजे रेग्युलरली मी हात दाखवते, पण कोणतीही गाडी थांबत नाही. आणि जी गाडी थांबली ना त्या गाडीमधला माणूस जिवंतच राहत नाही. आणि त्या दिवशी फक्त माझ्यासोबत वाईट घडलं, त्यानंतर माझ्यासोबत नाही घडलं. जो गाडी थांबवतो त्याच्यासोबत घडलं. त्या मुलीचं असं बोलणं ऐकल्याच्या नंतर विवान फार घाबरतो. अंग पूर्ण घामाझोपीळ होतं, त्याच्या डोक्यामधून घामाचे वगळ चेहऱ्यावर यायला लागतात. विवान पटकन आपल्या गाडीचं ब्रेक मारतो आणि मागं वळून बघतो. तसं ती जी सुंदर मुलगी होती ना, संस्कारी दिसू लागली, तिच्या अंगावरचे कपडे वगैरे ते पूर्णपणे चेंज झाले. तिचं अर्ध शरीर उघडं पडलं, अर्धे नग्न झाली ती. तिचा जो चेहरा होता तो पूर्ण एखाद्या बाईला किंवा माणसाला आपण कसं मारतो चेहऱ्यावर, रागारागामध्ये भांडणांमध्ये चेहरा सुजतो, कुठंतरी फाटतो, रक्त बाहेर येतं, तशा टाईपचा त्या मुलीचा चेहरा दिसू लागला. तिचे जे सुरळीत बांधलेले केस होते ते पूर्णपणे मोकळे होते. त्या केसांमध्ये काटे वगैरे कचरा पूर्ण लागलेला होता. त्या मुलीच्या शरीराला पूर्ण खरचटलेलं होतं. जितकं शरीर उघडं होतं तेवढं पूर्णपणे रक्ताने भंबाळ झालेलं शरीर होतं.
विवान फार घाबरला आणि ती मुलगी हसत म्हणली, जेव्हा माझा गैरफायदा उचलू लागले माझा बॉयफ्रेंड आणि माझे मित्र, त्याचे मित्र, त्यावेळेस एकाही गाडीवाल्याने माझी मदत केली नाही. आणि जेच का चांगली मुलगी गाडीवाल्यांना हात दाखवते की गाडीवाले पटकन थांबवतात. तेव्हापासून मी ठरवलं, ज्यावेळेस मला मदत नव्हती त्यावेळेस माझी मदत कोणी केली नाही, पण नंतर मला जोपर्यंत मुक्ती भेटत नाही तोपर्यंत जो पण इथं गाडी थांबवल मी त्याचा जीव घेईन. असं बोलल्याच्या नंतर विवान जोरात ओरडायला लागला. आपल्या गाडीचे गेट ओपन करायला लागला, पण त्याच्या गाडीचं गेट ओपन होत नव्हतं. विवान खूप प्रयत्न करू लागला, पण गाडीमधून बाहेर त्याला येताच आला नाही. आणि ती मुलगी जोर जोरात हसायला लागली. हसता हसता म्हणली की तू कितीही प्रयत्न कर, तुझा जीव आज जाणं पक्कं आहे. आणि ती जोरजोरात हसायला लागली. विवान जोरजोरात रडायला लागला, ओरडायला लागला. तो मोबाईल काढून मोबाईल डायल करण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्याचा मोबाईल स्विच ऑफ विवानने केला होता, तो स्विच ऑन होतच नव्हता. आणि बघता बघता विवानला श्वास घेणं खूप कठीण जाऊ लागलं आणि त्याचा दम घुटू लागला. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये विवानचा मृत्यू त्या गाडीतच होतो. आणि सकाळ झाल्याच्या नंतर तिथं जे येतात लोकं, ते लोकं दार उघडून बघतात तर विवान मेलेला असतो. पोस्टमार्टम झाल्याच्या नंतर असं समजतं की गाडीचे पूर्ण गेट बंद करून त्या गाडीमध्ये कुठला तरी गॅस वापरून विवानने स्वतःचा जीव दिला. पण अजून पण त्या विवानचा मृत्यूचं खरं कारण कुणालाही समजलं नाही. तर मित्रांनो, कशी वाटली स्टोरी? स्टोरी चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो.